मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज 15 ऑगस्ट असल्यामुळं आम्हाला जायचं आहे बाहेर भुईकोट किल्ला, नगरचा भुईकोट किल्ला आणि नगरच्या चांदबिबी महाला. तर ब्लॉग कसा होते बघत राहा नक्की. आपण जेवढा घेता येईल तेवढा ब्लॉग घेऊ. कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग. मित्रांनो, चांदबिबी महालाच्या खाली आलो आहे आम्ही. आता वरती जायचं आहे घाटाच्या खाली. बघा, वरती जायचं आहे घाटाच्या खाली. येऊ राहिले पोरं म्हणून थांबलोय. जाऊ थोड्या वेळातच.
50.
पैसे किती आणले सांग चल.
50 रुपये
50 रुपयात काय होते का आजकाल?
लागले तर अजून घेईन भाऊ.
चौथे आणले का?
हा.
चौथे आणले.
तर घाट चालू करायला आता चढायला मस्त मध्ये.
सौचे म्हणजे.
अतिशय सुंदर असं वातावरण. काय व्हिडिओ काढलाय ना मग. यो बघा चांदबिबी महाल.
बेबी मार बेबी. इथं देऊ गाड्या लावून काय 10चं तिकीट फाडीलो.
तिकीट पण आहे काय?
मग विषय इथं लावून
कशाला तिकीट विकीट लाव इथंच गाडी.
आणि मग इथं लावू चला. मी बरोबर आहे. चाललं होती ना, थांब ना. 20 रुपये तिकीट.
20 रुपये द्या चला.
अरे दोन गाड्या लावल्या तुम्ही, 20 रुपये द्या ना भाऊ.
नाही.
दोन गाड्या लावल्या, 20 रुपये द्या भाऊ.
पार्किंग वाले कुठे? एक रुपयाने दिला आहे.
चला. केवढ्याला?
270.
नवीन
बॅलन्स टाकलेलं परवडेल ना त्याच्यापेक्षा. चला.
200 रुपये महिन्याला.
जत्राच भरले नाही राव इथं तर.
मग आज लय वेळ.
दाखव की भाई आज.
चल तू वय पुढे पाटा पाटा. ए, याला उचलून फेकाय त्याला.
यायला गर्दी असं वर जायला का बंद करून ठेवले काय माहिती.
गर्दी असणारच आहे.
आज बहुतेक बंद असं वर जायला.
असं का भाऊ, तुला पण घेतलं, सगळ्यांना घेतलं. काय भोयार आहे का?
भुयार. चल बंद केलं.
इथं नाही तर भोयार.
एक फुल वाहतो सते. फोन केलता मम्मीला?
नाही नाही, काय नाही. आतमध्ये जाऊन फायदा झालाच पाहिजे.
आता झालं एवढ्यात.
चल ना आतमध्ये, आतमध्ये तर बघून येऊ. मस्त बांधकाम आहे, क्वालिटी बांधकाम म्हणलं. आता जाऊ आपण भुईकोट किल्ल्याला मस्त मध्ये. चांदबिबी महाल भारी होता भुईकोट किल्ल्याला. जाऊ, कंटिन्यू करा.
रे राहू दे.
<laughs> पिल्या काही म्हणायला लागला आता.
सनी लिओन काही पण आर्मी बाई, विषय नाही. डोकं राखा.
ठीक आहे.
हा, इथून इकडे पास नाही होत आहे, त्याच्यात पाणी खाली का त्या त्या
पाणी गॉगल गेला, 2200 रुपये गेले पाण्यात. मध्ये नाही नाही, 2200 रुपयाला गॉगल आहे.
काहीच नाही पिला मग.
काय रे?
एक किल्ला आहे हो, जो आपण उभा आहे ना.
डेमो किल्ला येऊ
चांदी कुठून आली?
आहे का चांदबीबी महाल?
फोटो घे ना.